नमस्कार मंडळी, मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अमावस्या. तर मी अमावस्येच्या दिवशी काय काय करते तर हेच मी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अमावस्या म्हणजे नवीन ऊर्जा, नवीन सुरुवात करायचा दिवस. या दिवशी मी घराची स्वच्छता आणि त्याची सुरुवात होते घराचे जाळे काढण्यापासून. घरातल्या कोपऱ्यात, अडगळीत ही जाळी फक्त जागा धरून ठेवत नाही, तर असं मानलं जातं की या जागेत नकारात्मकता साचत जाते. म्हणून अमावस्येसारख्या शुभ दिवशी मी घरातल्या सगळ्या जाळ्यांना साफ करून मी घरातून अशुभतेला बाहेर काढते. शरीरासोबत घरही शुद्ध असणं तितकंच आवश्यक आहे, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा वास असतो आणि तिथेच समाधान वास करतो. जाळे काढून झाल्यानंतर मी सोफ्यावरचे कवरही नीट झटकून घेतले, कारण धूळ ही फक्त वरच्याच पातळीवर नसते, ती आपण पाहतो त्यापेक्षा लपलेली असते. घराच्या प्रत्येक कोपऱ्यासारखीच आपल्या डोक्यावरची ही जागा म्हणजेच हा सोफा स्वच्छ आणि नीटनेटका असणं फार गरजेचं आहे. जेव्हा सगळं स्वच्छ असतं तेव्हा आपलं मनही हलकं आणि प्रसन्न राहतं. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं असतं. जाळे काढले, सोफ्याचे कवर झटकून लावले आणि आता घरं झाडून घेत आहे. माझ्या मते झाडून घेणं म्हणजे फक्त धूळ काढण्याची क्रिया नसून घरात साचलेली मरगळ, नकारात्मकता आणि अडचणी दूर करण्याचा एक मानसिक उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी असं मन लावून नीटनेटकेपणाने झाडलं की असं वाटतं आपलं घर शुद्ध होतंय आणि त्यासोबत आपली ऊर्जा पण. आता मी घरातले दरवाजे, सोफा, टेबल नीट पुसून घेत आहे. आपण इथे रोज बसतो, खातो, बोलतो, पाहुणे येतात, म्हणजेच या वस्तूमध्ये आपल्या आयुष्याची हलकीशी झलक असते. म्हणूनच याची स्वच्छता म्हणजे फक्त दिसण्यासाठी नाही, तर आपल्या रोजच्या दिनचर्याला सन्मान देण्यासारखी गोष्ट आहे. आणि दरवाजे जे घराच्या आत बाहेरची सीमारेषा ठरवतात, तिथूनही सकारात्मकता यावी असं वाटतं, म्हणून दरवाजे पण स्वच्छ पुसून घेतले. आणि घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ असावा, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि नीटनेटका असावा.
आता मला फरशी पुसायची आहे. तर फरशी पुसताना मी पाण्यामध्ये थोडं मीठ आणि हळद टाकते. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषतं आणि हळद घरात शुभतेचं वातावरण निर्माण करते. आपण सतत जिथे चालतो, बसतो त्या जमिनीचा स्पर्श सतत आपल्या पायांना होतो. त्यामुळे घराच्या तळ तळापासून स्वच्छता आणि सकारात्मकता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. फरशी अशा पाण्याने पुसले की घरामध्ये एक वेगळीच प्रसन्नता आणि शांतता वाटते. स्वच्छतेनंतर मी आता उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करते. उंबरठा म्हणजे घराचं तोंड, जिथून आपले माणसं येतात आणि जिथून शक्ती घरात प्रवेश करते. हळद ही आयुर्वेदात औषध आहे आणि आपल्या संस्कृतीमध्ये शुभतेचं प्रतीक आहे. हळद ही माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, त्यामुळे अमावस्येला हळदीचं लेपन केलं पाहिजे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन झाल्यानंतर मग मी उंबरठ्यावरती रांगोळी काढली, स्वस्तिकच काढली. नंतर मग हळदी कुंकू टाकलं आणि लगेच उंबरठ्याची पूजा करून घेतली. हळदी कुंकू वाहिलं, फुलं वाहिली. असं केल्याने घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण तयार होतं. उंबरठ्याचं लेपन झाल्यानंतर लगेच मी देवघर स्वच्छ करून देवांची पूजा करायला लागले. पूजा करायच्या वेळेस सर्वप्रथम मी देवासमोर दिवा लावला आणि मगच पूजेला सुरुवात केली. आज अमावस्या असल्यामुळे देवांना पंचामृताने स्नान घातलं आणि मनापासून पूजा केली, जेणेकरून घरात शांती, शुभता आणि देवांची कृपा सदैव घरात राहो. पूजा पूर्ण झाली आणि घरभर एक पवित्र शांतता पसरली. अमावस्येच्या दिवशी देवाची कृपा सर्वांवर राहो हीच मनोकामना. देवपूजा झाल्यानंतर आज अमावस्या असल्यामुळे मिस्टरांनी केली म्हसोबाची पूजा. तिकडेच जाण्यासाठी निघालो होतो आम्ही. प्रिशू पण सोबत आली होती पूजा करण्यासाठी. इथं आल्यावर त्यांनी अगोदर म्हसोबाला आंघोळ घातली, कुंकू लावलं, अगरबत्ती लावली. म्हसोबाला नैवेद्य म्हणून बाजरीची भाकर, कांदा आणि मिरची अर्पण केली. ही कोणतीही राजसी पूजा नाही, पण यात आहे एक शेतकऱ्याच्या श्रद्धेचा गहिरा भाव. जे काही मातीने दिलं तेच परत मातीच्या देवाला अर्पण करणं. म्हसोबाला हीच पूजा फार प्रिय असते, साधी, खरी आणि मनापासून केलेली. देवाच्या कृपेने आणि म्हसोबाच्या आशीर्वादाने घरामध्ये अशीच सुख शांती नांदत राहो हीच अंतःकरणापासून प्रार्थना. त्यानंतर मग मी संपूर्ण घरावरती दही भात शिंपला. अमावस्येला घरावरती दही भात शिंपणं ही एक जुनी परंपरा आहे. नकारात्मक शक्तीपासून घराचं रक्षण व्हावं हीच मागणी असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी घरावरती दही भात शिंपायला पाहिजे.
असं म्हणतात की संध्याकाळच्या वेळेस उंबरठ्यावर दिवा लावल्याने घरात केवळ प्रकाशच नव्हे तर सौख्य, समाधान आणि लक्ष्मीचं आगमन होतं. जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि शांततेचा प्रकाश असतो तिथे लक्ष्मीचं वास्तव्य नक्कीच होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.